राज्यभरात गुरुवार 8 ऑगस्टपर्यंत सर्वदूर चांगला पाऊस पडणार असून त्यानंतर शुक्रवार 9 ऑगस्टपासून मराठवाड्यासह राज्यभरात सूर्यदर्शन होण्याचा अंदाज हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी वर्तवला आहे. राज्यभरात आज शुक्रवार 2 ऑगस्टपासून ते 8 ऑगस्टपर्यंत जोराचा पाऊस पडणार आहे. त्यामध्ये पूर्व विदर्भातील गोंदिया, भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर व नागपूर आदी जिल्ह्यात गुरुवार 8 ऑगस्टपर्यंत चांगल्या स्वरूपाचा, पश्चिम विदर्भातील बहुतेक जिल्ह्यात मध्यम ते मोठ्या स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज देण्यात येत आहे. त्यानंतर शुक्रवार 9 ऑगस्टपासून या भागात स्वच्छ सूर्यप्रकाश पडणार आहे. दररोज दरम्यान मराठवाड्यात दुपारनंतर दररोज भाग बदलत पाऊस पडेल, तर पश्चिम महाराष्ट्रात पावसाच्या सरी गुरुवार 8 ऑगस्टपर्यंत सुरू राहणार आहेत. या काळात कोकणातील सर्व जिल्ह्यात जोरदार स्वरूपाचा पाऊस होईल. उर्वरित उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, धुळे, नंदुरबारसह इतर जिल्ह्यात दुपारपर्यंत दररोज पावसाच्या सरी कोसळण्याचा अंदाज वर्तविण्यात येत आहे. संभाजीनगर, धुळे, जळगाव आणि जालना या जिल्ह्याचा भाग बदलत पाऊस पडणार असल्याने या भागातील शेतकऱ्यांनी येत्या गुरुवार 8 ऑगस्टपर्यंत शेतीतील फवारणी, कोळपणी, खुरपणी आदीसह इतर कामे उरकण्याचा सल्ला हवामान अभ्यासक सेलू तालुक्यातील धामणगाव येथील पंजाबराव डख यांनी वर्तविला आहे.
नमस्कार, मी पंजाब डख, हवामान अभ्यासक. मी आहे माझ्या शेतामध्ये आणि पाण्याच्या हौदाजवळ आहे आणि आज आहे 2 ऑगस्ट 2024.
ते काय सर?
तुम्हाला एक माहीत असं म्हणून सांगतो की एखाद्या समजा शेतामध्ये लाईट नसते, कधी फ्यूज जातो, मग डीपी जळतंय, मग शेतामध्ये फवाऱ्यासाठी पाणी कुठून घ्यायचं? तर म्हणून खास करून हे जवळपास 2010पासून केलेलं आहे. काय होतं, पाऊस पडल्याच्या नंतर सगळं पाणी त्या हौदात जात आहे ते आणि ते पाणी आपल्याला फवारणीला वापरता येतं. बगर लाईटचं, बगर विजेचं हे जुगाड आहे आपलं शेतकऱ्याचं. आजपासून परत एक शेतकऱ्यासाठी अंदाज येत आहे. मी आहे माझ्या आखाड्यावर. तर तुम्हाला एक सांगतो, आज आहे 2 ऑगस्ट. सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो का आणखीन राज्यामध्ये 8 ऑगस्टपर्यंत पाऊस राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आहे. त्याच्यानंतर 9-10च्या नंतर राज्यामध्ये ऊन पडणार आहे, म्हणजे मराठवाड्यात देखील कडक ऊन पडणार आहे.